लागेल. विठाला विठाला. गडबड करा म्हणण्याचं कारण तुम्हाला तुमच्या फुरसुदीवर बी करू दिलं असतं, म्हातारपणालाही करू दिलं असतं, पण गंमत कशी आहे, महाराज म्हणजे निवांत राहा का म्हणणार झालोय, म्हणजे तुमच्या फुरसुदीवर तुमच्या सवलती बी करू दिलं असतं, पण अडचण कशी आहे, हे कवा जाईल याचा भरोसा नाही. हे जर म्हातारं होऊनच मरायचं जर असतं काय अडचण नव्हती, पण कोण दिवस येईल कैसा नाही द्यायचा भरोसा. क्या जीवन की प्रक्रिया सातुलया नाही तेरा बस. आता हो का कीर्तन सांगलो एवढंच कर, कीर्तन संपल्यास ठेपा गोस होते का नाही, मी कसा बोलू, क्षणभंगुरे जाई न कळता. आता काही लोक पुढल्या सालचं बोलायले ते मला नवलच वाटायले हो. यंदा बेसमेंट भरावं म्हणालो, पुढे पुढे पुन्हा नंतर पुढचं का, म्हणजे पुढल्या सालचा तुला लायसन मिळाले का म्हणा, आत्ताच बोलून गेलो हो म्हणाले. काही काही लोक म्हणतात देवाची भक्ती म्हातारपणाला करावं. कोण तुम्हाला आमच्या माघारी थाप आणून गेलंय की भजन कीर्तन पोथी पुराण म्हाताऱ्या माणसानं करावं? कोण थाप आणून चालय की आमच्या माघारी तुम्हाला? अहो म्हाताऱ्याचं नाव हो, माणूस म्हातारा होऊनच मरालय का? हा, कित्येक नाताच्या मातीला आजे गेले बघा काठी, सर्रास लोकांच्या डोक्यात बसले बघा, भजन कीर्तन पोथी पुराण म्हातारपणाला करावं म्हणून. हेच बसलं तुमच्या डोक्यामध्ये. तरुणपणाचं चांगल्या परिस्थितीत भजन नाहीच म्हणते. आता तुम्ही गावामध्ये एखादी पोथी लावा रामायणाची, दररोज पोथी लावा, ती पोथी ऐकायला नवतरणी माणसं, सुंदर माणसं, नाकाडोळ्यात निटास गोरेपान माणसं कधी पोथी ऐकायला येणार. निव्वळ रती झालेले खरा खेटरानं बघितलेले कुठे पारावर. हे असले माणसं पारावर गेल्यामुळं कधी चांगल्या माणसाची देवावरली भावना उठून चालली. ही असले भोमते जाऊन पारावर बसले. चांगला वजनदार माणूस एखादी मारुती कार घेऊन येते, रामकथा चालू आहे चलाव की म्हणून गाडी घेऊन आले, हे घोमते दिसले की हे हेच असल्याचं न हो. हे जेवढे माणसाच्या जन्मात आले तेवढेच आहे. पाचवीला लेकराला माळ घालावं बघा, शहाणे असतात तर सहाव्या दिवशी सुद्धा मरू शकते ते. देव म्हणते मेलं ना हो, आपल्या कटघरात टाकलं होतं, आणखी चान्स द्या म्हणते. बर त्या मरणाला लाज नाही, लज्जा नाही, शरम नाही, इज्जत नाही. हम्म एकल पायाचा आहे तुझा कसा का उन्हाळा होईना, मला काय करायचं. माणसाचा जन्म म्हणजे फुगिलेला फुगा आहे, पाण्याचा बुडबुडा आहे. बस. माणसाचा जन्म म्हणजे लावून दिलेली फटकडी आहे बघा, कवा आवाज होईल ते सांगता येणार नाही. लावून दिलेली आता जर फटकडी लावली तर आज आठ दिवस आवाज येतोय का? लावून मागं सरकले की धडा.
आणि काय म्हणून तुम्ही म्हातारपणा फसवता? हा, म्हातारपणालाच माणूस मारायचं जर ठरलं असतं मग आम्ही ते इतक्या बिन कशाला सुरू केलं? बर, ते मरण कुणाला बी येतंय, कवा बी येतंय, कसं बी येतंय, कवा कवा बी येतंय. हा, इतक्या अंधाराचं यार अंधाराचं सुद्धा येतंय बघा, उजळल्या जाळा म्हणते बस. लय मरण भादर आहे बघा, लय डेअरिंग आहे त्याची. त्या मरणाचं सुद्धा मला कौतुक वाटतंय बघा. असं काही काही झालं होतं बघा, लाईट गेलती, धोधार पाऊस, आमुषाची अंधारी, अंधार पिन, लोक लगीला उठवायचे असले उठून उभा टाकावं मला लगीव करायच्या, लय किरा अंधार आहे, पाऊस बाहेर पडाले, अंधार फिन, लाईट गेली आणि असल्या अंधारात ते मरण येऊन घेऊन गेले. कमाल आहे वाघाची बाबा, काय डेअरिंग आहे त्या वाघाची. बस कसं बी येतंय, कुणाला बी येतंय. पण मला एक जमत नाही का, मरण याच्या अंदाजा जर मधल्या घरात जाऊन बसलं तर जमायचे नाही, कुठं कपाटात बसतोस का जाऊन? काहीच नाही बघा त्या मरणाला मध्यस्थी होऊन जमणार काही नाही. आता काल परवा बघितलो, पोरीचं लग्न उद्या आणि आदल्या दिवशी वर बापाला म्हणाले राम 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 राम, आपण कोण, आपलं मरण कस काय आता चालायचंय तुम्हाला, मला कस कसं जमलं मरणाची म्हणलं का, पोरीचं लग्न आहे उद्याच्याला, सोयऱ्याला चिठ्ठ्या दिलेल्या आहेत, स्वयंपाक तिकडे चालू आहे, पोरीचा बापच नसल्यास लग्नाचा किती खोळंबा आहे, आज मला कसं मरायला जमत आहे. मग त्यानं म्हणाय पाहिजे अक्षदा टाकून घ्या, परवाच्या दिवशी येतो म्हणून. पोरीचा बापच नसल्यास लग्नाचा किती खोळंबा आहे म्हणला, बकल बिन बापाच्या पोरीचे लग्न महागारी लागले, चल होय लागत बाबा. कोणता वराडातला मध्यस्थी होते सांग बरं. बरं, त्या मरणाने एक तर करायला पाहिजे होतं बघा, सिलसिला तर लावायला पाहिजे होता माझ्या मनानं. त्यानं काय करायला पाहिजे होतं, अगोदर आजी, पुन्हा आजोबा, माय, पुन्हा बाप, थोरला भाऊ, थोरली भाऊजी, मधवा भाऊ, मधवी भाऊ, असं करायला पाहिजे होतं. मग सगळ्या धाकटाय ते म्हणत होतं आता तर आजी गेली आहे. अहो कित्येक नाताच्या मातीला आजी गेले तो काठी टिकली टिकली. आणि तुम्ही लोक म्हातारपणाच्या कस काय बाता करायला मला, म्हातार होऊनच मरणार आहो का तुम्ही? तुकाराम महाराज म्हणले मी तुम्हाला गडबड का करा म्हणालो, ते कवा येऊन तुला चल म्हणेल आणि कवा घेऊन जाईल, ते येण्याच्या आधी आपल्याला कोर्स कंप्लीट करायचा बस.
कोण दिवस येईल कैसा.
क्षणभंगुर नाही भरोसा, वारे सावर तोडा माया असा, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे गावसा. ही गोष्ट आपल्या हातची नाही, म्हणून ते येण्याच्या आधी आपल्याला गडबड. आता गरे धरा, तुम्ही एखाद्यानं म्हातारपणाला देव देव करतो, म्हातारपणालाच माळ घालतो असं जर ठराव केला आणि मधी जर कटला होतं, कारण हे केल्याशी पुन्हा जन्म नाही. हे केलं तरच देव पाठीराखा होणार आणि जन्म घ्या तुम्हाला मिळणार. आणि तुम्ही हाय गायनं बसला मध्येच कटला होतं, याची भरपाई पुन्हा करून द्या. म्हणून उठा वेग करा, म्हणून ती येण्याच्या आधी आपला कोर्स कंप्लीट करा लागेल. एक गडबड करण्याचं कारण सांगालो तुम्हाला. तरी एक माणूस महाराजाकडे आलंच. महाराज म्हणला फक्त म्हातारपणापर्यंत मरण थांबत नाही म्हणूनच आम्हाला गडबडीनं देवदेव करा म्हणाला की हो. असं आहे म्हणला महाराज, मला ज्योतिषशास्त्र कळतंय म्हणला, मी कपित म्हातारा झाल्याशी दोन दोन काठीवर आल्याशी मरणार नाही म्हणला, माझी पक्की गॅरंटी आहे म्हणला की मी म्हातारा होऊनच मरणार, मला गडबड करायची काय गरज आहे. महाराज म्हणले तुझं मरण जरी म्हातारपणापर्यंत नाही आलं तर तू म्हातारपणापर्यंत थांबूच नको, उठा वेग करा, गडबडी न करून घे. का? त्याला दुसरं कारण सांगितलं, तू म्हातारपणापर्यंत जरी जगलास तर तुझं हातचं काही राहायचं नाही. म्हणजे अडचण. आज पोरगा ऐकण्यात आहे, बायको ऐकण्यात आहे, सून ऐकण्यात आहे, गाव ऐकण्यात आहे, आपली सगळं हातचं कारभार आहे. ढाईस हजार देवासाठी खर्चायचे म्हणलं तर कोणी आपल्याला आडवाय तयार नाही. उद्याच्याला पोराचं लग्न झालं, सून घरात आली, हातचं निघून गेलं, हे तर तुझ्या हातचं आहे का? हा? आज कमवून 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 काही काही लोक माठभर कमवून तुले घरात सून आली की उचलत्या भाकरीवर आली. कित्येक म्हाता माणसाला आता उचलत्या भाकरी येतात. सकाळच्या पारी पोरग येते, एक तंबाखूचा तोटा देते, बाबा उद्या वेळेवर घालायचा बरं का, मधी मच्च मच्च दुखत बसायची नाही कुठे, उचलून तंबाखू टाका. काही जणाला उचलत्या भाकरी येतात. आता कीर्तनाला बी आले असतील पण मला ओळखी नाही. मला काल एक माणूस म्हणाले, महाराज धज लावलं म्हणला, गावाला एवढा आड येडा आणलाय म्हणला, आणि आम्हा दोघा नवरा बायकोला एवढीशा चार चपात्या द्यालेत म्हणला, तळहाता एवढ्या दोघाला काय होईल हो आम्हाला त्याच्यानं, का सांगायलास बाबा मी ह्याचा तोडगा काढतोय का म्हणलं तुझं.
आज तुझ्या तुझ्या तू आणाला मोकल झालास भल्या माणसा. कसा देव देव करतो सा गडे हो. जोपर्यंत तुमच्या हातामध्ये कारभार आहे, जोपर्यंत तुमची चलती आहे, गंगावाले हात धुवून घ्यायचं बघा बस. उद्याच्याला पोरगा आपला हातचं राहणार नाही, सून आपला ऐकणार नाही. किती कमवून जरी तुलास तुझी भाकर तुला मिळायला महाग होशील. तू काय देव देव करतोस आणि तू काय पंक्ती करतो बस. उद्या करावं जरी म्हणलं तर तुमच्या हातचं काही राहणार नाही. बक्कळ जणाचं मी बघालो, एक जणाने जन्मभर काहीच केलं नाही, सून कारभार झाली, लेक कारभार झाली, ढाळजत बसलो होतो, तितक्यात महाराज आले तर करू या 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 महाराज म्हणलं, दर्शन घेतलं, बसा ढाळजत. महाराज म्हणला आता व्यवस्थित जेवण करून जा म्हणला, संत घरला आलेत म्हणला, एवढा कोणाला हे पूर्वकाळ आलाय म्हणला. महाराजाला तिथं बसले आणि काठी टिकी टिकीत घरात गेले आणि सुनाला म्हणाला, सुनबाई महाराज आलेत, मस्त महाराजाला आता जेवाय करा, मस्त महाराजाला आपण जेवू घालू. सुनानं सांगितलं तुझं तुझंच खायचं बघ, उगाच आंबळ आले तर. आलो वापस म्हणलं महाराज दर्शन घेऊ द्या. बायला गाव जेवण करायचं हातात होतं तेव्हा का गप बसला असेल म्हणाल. आणि मग आम्हाला म्हणतोय महाराज आम्हाला बकल करा वाटते पण हातच काही नाही. गाढवा होतं तेव्हा कुठं बोंबलत गेलता, होतं तेव्हा केला नाहीस, आता करायचा पुळकाला हातचं काही नाही, गेला का जन्म वाया? उपयोग काय झाला तुझा वाचून? आज उद्याच्याला अशी परिस्थिती येईल, तुमचं पोरग सुद्धा तुमचं राहत नाही बस. आता मला बकल म्हातारी म्हणली, महाराज म्हणला मी हाजिलो म्या जायदाद केलं म्हणलं सासरवाडीकडलंच बोलाले म्हणलं सगळं. मी वजनानं म्हणालोय असं करू तसं करू, मला मला म्हणाले मामाचा आणि मामीचा विचार घ्यावा लागेल म्हणला. मला मी हाजिलोय म्हणलं आणि तिकडलं बोलायला. मी म्हणलं तुला आता कळालंय का म्हणलं. गाढवा म्हणलो द्राक्षाचा वेल लिंबावरी गेला, कडू खाऊ झाला संगती गुन्हे. तुझं पोरग फटफटीवर बायको घेऊन जर सासरवाडीला जाऊ लागल्या, तुझं कशाला वाजिन ते ना म्हणलं. बायला लय चकली झाली रे मावा, आता तिची भरपाई होत असते का? गडे हो तुम्ही म्हातारपणाला वाचलाव जरी आणि तुमचा हातच काय नसल्यास कोण तुमचा वालीदार आहे मला सांगा. गडबड करा. आणि काही काही शहाणी म्हणतात माझी पोरं तसली नाहीत, मला चार पोरं इथं, कोणता तर जवळ धरी, त्याचं काहीच सांगता येत नाही. सगळ्या पोराची इतकी लांबलचक यादी आहे माझ्यापाशी. एक सुभाषित आहे बघा संस्कृतमधलं, ते सुभाषित काही म्हणणार पण त्याचा अर्थ सांगतो तुम्हाला. चार लेकाची माय बिनगिन पाणी वाहाय, तीन लेकाची माय हातानच करून खाय, दोन लेकाची माय सणाच्या दिवशी टुकू टुकू तोंडाकडे पाय, एका लेकाची माय गावाभोवती गुंगारण्या खाय.
लेकर असून तर काय हो, एक जण तर पाच लेख आहेत म्हणला, बोलत बोलत म्हणला. मी म्हणलं लेकर पाच आहेत म्हणला, पण सगळा वज बुडून गेला म्हणला. म्हणलं असं कसं म्हणालास? म्हणला मला पोसायला तयार नाहीत म्हणला, मग तिला हाय कशाला म्हणला. हे गोष्ट काही हसून जिरवायची नव्ह, ह्याची भरपाई कुणा करून द्यावं सांग, गेला का जन्म आहे. म्हणून गडबड कर, कारभार हातातून जाण्याच्या आधी उठा वेग करा. मी कशावर बोलावलो लक्षात आलं का? गडबडीचं पहिलं काम सांगितलं, मरणाचा भरोसा नाही म्हणून गडबड कर. त्याने म्हणला मी म्हातारपणापर्यंत मरणार नाही, गडबड का करू? त्याला सांगितलं हातचं काही राहायचं नाही म्हणून उठा वेग करा. तरी आणखी एक माणूस आलो वा महाराजाकडे पुन्हा. महाराज म्हणला फक्त हातचंच काही राहायचं नाही म्हणून हा तुम्ही गडबड करा म्हणाले की हो, मी तसा येडा गाफील माणूस नाही म्हणला. तुम्हाला हातावर हात सांगतो म्हणला, मी मरण तधीच कारभार सुनाला आणि लेकाला देईन म्हणला. सुनानं लेकाने विचारूनच मला काही बी करावं लागेल म्हणला, मी कशाला गडबड करू म्हणला. तुम्ही फक्त हातचं काही राहायचं नाही म्हणूनच गडबड म्हणाला की मी मर्जेपर्यंत हातचा कारभार ठेवणार आहे म्हणला, मला गडबड करायची काय गरज आहे. त्याला सुद्धा महाराजांनी राय दिली, तू जन्मभर हातचा कारभार बी तुलास तरी तू हायगायनं बसू नको, उठा वेग करा, गडबडच कर देवदेवाची. का? त्याला तिसरं कारण सांगितलं, हातचा कारभार बी तुझा झाला, परिस्थिती अशी राहते का नाही कुणाला ठाऊक. हम्म आजच्या दिवसासारखे दिवस शेवट पोचतो राहतील का सांगा बरं? हम्म संपत्ती सावली आहे, लक्ष्मी कुणाचीच बांधलेली नाही. आज भरभराट राहते, उद्या नक वाटले की निघून जाते बस. बऱ्याचशा लोकांना तरुणपणामध्ये गादीवर झोपलेले, आता पोट्यावर झोपालेत काही लोक. ज्यावेळेस मी सुरुवातीला महाराजाबरोबर फिरत होतो नवीन, त्या टायमाला एका गावामध्ये पैसे मोजायला मुनीम होते एका माणसाकडे. आरतीचं उत्पन्न, ट्रकचं उत्पन्न असा ढीग लावायचा आणि नोटाचे जुडगे करायला मुनीम होते. इतका मातभर पैसा होता तेव्हा ते माणूस आता लोकांचं मटेरियल सांभाळायला आहे. धडधडा रडू लागलं होतं. महाराज संग आलता होता, काय घराचा जलजलाट होता महाराज. उगा आता पोटाला काही तर लागत आहे म्हणून साहेबाचं मटेरियल सांभाळाय आहे म्हणला.
आता मला सांगा, एवढ्या मातभर माणसाला ही येळ आली, उद्याच्याला हे असले दिवस राहतील म्हणून सांगता येते का? बऱ्याचशा लोकांच्या ज्या दारामध्ये फुलं होते तिथं गौऱ्याची पाळी आली. तर माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. किती काही काही घराचा जलजलाट होता, आज तिथं आणाला मोतल झालेली बस. या धनाचा न धरी विश्वास जैशी तरुवर छाया. लक्ष्मी कधीच पक्की नाही. आताही तुम्ही बघा, लक्ष्मीचा फोटो सदा उभा टाकलेलाच आहे कुठे बी. लक्ष्मी मांडी घालून कुठंच बसलेली नाही, नीट उभी टाकते. लक्ष्मीला बक्कल लोकांना म्हणजे जरा बसकी मांडी घालू, मला निघायचं झालं की चटकून निघून जाय ते मांडी बसा पुन्हा उठान कशाला किरकिर करते. मग लक्ष्मी कुठंच मांडी घालून बसत नाही. मग वाचून तर काय उपयोग आहे तुझा सांग. आज महाराज म्हणजे कारभार बी हातात असला आणि घरातच काही नसल्यास विचार करा तुमचे तुम्ही, हे ह्या गोष्टी तुमच्या हातात आहेत का? म्हणून उठा वेग करा म्हणून गडबड करा म्हणून. तरी एक जण आलंच वा महाराजाकडे अजून. महाराज म्हणला मरणाचा भरोसा नाही म्हणून गडबड करा म्हणाला. म्हणला मी म्हातारपणापर्यंत मरणार नाही. महाराजांनी त्याला सांगितलं हातचं काही राहायचं नाही. तर मला मी कारभार सोडणारच नाही. त्याला सांगितलं परिस्थिती बिकट होईल. तर त्यानं म्हणला मी परिस्थितीच्या अधीन जाणार नाही. म्हणला का? मी एक ठराव करणार आहो म्हणला, माझी चलती आहे हातचा कारभार आहे तोपर्यंत पाच पन्नास लाख रुपये बँकेत भरणार आहो म्हणला. हा मस्त म्हातारपणाला बँकेतले पैसे आणायचे, सप्ताह करायचे, बँकेतले पैसे आणून अन्नदान. माझ्या खात्याला पैसे असले तर मला काय गोर आहे म्हणला. राईट, म्हातारपणाला मस्त खर्च करताचा देवाला म्हणला पन्नास लाख बँकेत भरतो म्हणला. मला गडबड करायची काय गरज आहे? मी कशाबद्दल बोलावले लक्षात आलं का तुम्हाला? काय कारण आहेत गडबडीचे? बँकेत पैसा भरून टाकतो, म्हातारपणाला मला सप्ताह करता येते म्हणला. महाराजांनी त्याला सुद्धा सांगितलं पन्नास लाख बँकेत बी भरलास तर म्हातारपणापर्यंत थांबू नको, गडबड कर, कर देव देव. हम्म. कशासाठी गडबड करू? त्याला पुढचं चौथं कारण सांगितलं.